दरम्यान या वादानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादीने स्वतंत्र पत्रकार परिषद घेण्याचा निर्णय घेतला. आधी काँग्रेसने पत्रकार परिषद घेत कर्जमाफीवरनं राज्य सरकारवर जोरदार टीका केली. सरकारने केलेल्या कर्जमाफीत मोठ्या प्रमाणात गोंधळ आहे आणि जून दोन हजार सतरा पर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या अशी मागणी विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. याबद्दलची मागणी अधिवेशनात लावून धरू असं देखील विखे पाटलांनी सांगितलं. तसंच शिवसेनेच्या ढोल बजाव आंदोलनावरनं विखे पाटील यांनी चिमटा काढला. शिवसेनेने मंत्रालय आणि मातोश्री समोर ढोल बडवावे असा खोचक टोला त्यांनी लगावला.
शिवसेनेच्या लोकांनी अगोदर कर्जमुक्ती, आम्हाला कर्जमाफी नको म्हटले होते, कर्जमुक्ती पाहिजे, आणि आता ते ढोल वाजवायला निघाले. म्हणजे ज्या जिल्हा बँकेकडे पैसे सरकारने द्यायचे आहेत, शेतकऱ्यांचे कर्ज भरण्या भरण्याची तयारी करण्याच्या अगोदर शिवसेना तर ढोल वाजवायला निघालेली आहे. मला असं वाटतं की त्या मागे म्हटलं होतं की आता मंत्रालयासमोर, बँकेसमोर ढोल वाजवण्यापेक्षा मंत्रालयासमोर वाजवा, मातृसमोर मातोश्रीसमोर वाजवा.